किरीट सोमय्या यांनी मालेगावामध्ये पेटविली होळी. बांगलादेशी रोहिंग्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे केले दहन. बांगलादेशी रोहिंग्यांसारख्या दुष्ट प्रवृत्ती देशाबाहेर हाकलणार. बनावट जन्मदाखला घोटाळ्याप्रकरणी मालेगाव दौऱ्यावर आलेल्या माजी खासदार किरीट सोमय्या यांनी बांगलादेशी रोहिंग्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. यावेळी सोमय्या यांनी मालेगावातील युवा संघटन मित्रमंडळाच्या वतीने आयोजित होलिका दहन कार्यक्रमात सोमय्या यांनी सहभाग घेत होळी पेटविली. होलिका मातेच्या नाव नेणा दिल्या. बांगलादेशी रोहिंग्यांसारख्या दुष्ट प्रवृत्तीला मालेगावातून देशाबाहेर हाकलणार असल्याचा इशारा यावेळी खासदार सोमय्या यांनी दिलाय. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मालेगावमध्ये बांगलादेशी रोहिंग्या आणि मुस्लिम अतिरेकी हे राज करून राज करू पाहतायत. आज येथे आमच्या सहकाऱ्यांनी जे होली दहनच्या सोबत या बांगलादेशी रोहिंग्यांचा पुतळ्याचं प्रतिकात्मक दहन केलं आहे. जे बांगलादेशी चार हजार लोकांनी खोटे जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज दिले, त्यातनं आतापर्यंत एक हजारहून अधिक बोगस असल्याचे पुरावे हाती आलेले आहेत. या प्रत्येकाचं परत चौकशी करून या बोगस लोकांना परत पाठवले जाणार. आज आम्ही पुतळ्यांचं दहन केलं आहे, उद्या आम्ही या प्रकारची राक्षसची प्रवृत्ती इथे मालेगावमध्ये प्रचंड वोट जिहादच्या नावाने वाढत चालली आहे, त्याचंही दहन करणार.
Sir, Hindi में सर.